तिकडे राज्यातलं सामाजिक वातावरण बिघडलं असताना sharad Pawar मूग गिळून गप्प बसलेत, असा गंभीर आरोप OBC नेते Laxman Hake यांनी केला. उद्धव ठाकरे आणि काँग्रेस नेत्यांनी यावर बोललं पाहिजे असं आवाहन हाके यांनी केलं. तर पवारांना आरक्षण द्यायचं नाही, त्यांना मराठा OBC वाद लावायचा आहे, असा आरोप भाजपचे OBC नेते आमदार परिणय फुके यांनी केला.
सामाजिक वातावरण बिघडलंय आणि आमचे पवार साहेब मूग गिळून गप्प बसलेत. आलं पाहिजे पुढं ना, बोललं पाहिजे. बाळासाहेब आंबेडकर पुढे येऊन बोलू शकतात, शरदचंद्रजी पवारांनी पुढे येऊन बोललं पाहिजे, सन्माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी पुढे येऊन बोललं पाहिजे, काँग्रेसच्या लिडरशिपनं पुढे येऊन बोललं पाहिजे. अरे राजकारण करा ना तुम्ही, तुम्हाला निवडणुकीच्या अगोदर इलेक्शन मोडमध्ये जा ना.
जरांगे पाटलांच्या मागे sharad Pawar साहेबाचं आहे. हे जे पूर्ण षडयंत्र जे रचलेलं आहे हे sharad Pawar साहेबांनीच रचलेलं आहे आणि निश्चितच त्यांना कुठेही जसं जरांगेला मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही आहे, तसंच sharad Pawar साहेबांनाही मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही. त्यांना फक्त OBC आणि मराठ्यांमध्ये भांडणं लावायचे.
Zee twenty-four taas.